उय्या माँ, हाय हाय, मैं तो मर गई.
श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या घराची सुरू आहे साफसफाई. तर घरामध्ये उंदीर निघाला होता आणि त्याला बाहेर काढण्यासाठी पूर्ण सामान काढावं लागलं. आणि आता ते सामान काढलंच आहे तर पूर्ण ते स्वच्छ करून ते व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि जे सामान आता इथे काहीच त्याचं काम नाही, ते नवीन घरी शिफ्ट करायचं आहे. तर त्याचीच आता तयारी चालू आहे. इतका गोंधळ केलता त्या उंदराने, खूप मोठा मोठा उंदीर घरामध्ये आला होता. त्याच्यामुळे त्याला बाहेर काढणं म्हणजे महत्त्वाचंच होतं, कारण तो सामान इतर काही दुसरं काही सामान आहे ते खराब करत होता, त्याच्यामुळे त्याला बाहेर काढले. तर बघा आता घरात किती मोठा पसारा झालेला आहे. तर इथे बघू शकता, हे जे काही सामान आहे शिल्लकचं ते सगळं तिकडे जाऊ द्यायचे. तर हे श्री फ्रीज इथे फ्रीज खाली तो राहायचा, तर याचा खालचं सगळं साफ करून म्हणजे फ्रीजच बाहेर नेऊन मी स्वच्छ करून घेतलं. त्याचा खालचा ट्रे ठेवून द्यायचा आहे. आणि फ्रीज एकदम बाहेर नेऊनच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले मी. ते बघा पूर्ण फ्रीज खाली आहे, स्वच्छ करून ठेवले त्याला. त्याच्यानंतर इथं हे बघा पूर्ण पसारा काढलेला आहे, आम्ही पूर्ण सामान त्याचं काढलेलं आहे. इथं देवघरच्या मागंसुद्धा पळत होता तो. आणि हे जे रॅक आहे हे स्वच्छ त्या दिवशीच केलेलं आहे मी, त्याच्यामुळे याला स्वच्छ करायची गरज नाही आहे. फक्त हे रॅक या एकदा याला स्वच्छ करावं लागणार आहे, त्याची भांडे वगैरे काढून, म्हणजे पूर्ण घर आपलं स्वच्छ होऊन जातं. आणि हे बघा समोरच्या रूममध्ये आता अजून जास्त पसारा आहे. बघा पूर्ण कॉट खालचं ही इथं अनुष्का साफसफाई करते. <laughs> कॉट खालचं पूर्ण तिनं स्वच्छ केले आणि कॉटवरचा जो पसारा आहे तो. आणि बघा हा जो स्टूल आहे हा माझ्या लग्नातला आहे, त्याच्यामुळे तो असाच राहिलेला आहे. आता रॉकेल बंद झाले त्याच्यामुळे तो बंद पडलेला आहे, नाही तर तो चालू आहे. ते बघा इथे पण किती पसारा पडलेला आहे. तर हे जी मांडणी आहे डबे ठेवायची ती आहे, तर तीसुद्धा प्लॉटवर जाऊ द्यायची, ते त्याचं काही काम नाही आहे. आणि इथे हा सगळा पसारा, हे जे चपला आहेत त्या शिल्लकच्या त्या पण जाऊ द्यायच्यात तिकडे. तर आता हे सगळं आम्हाला आता आवरायचं आहे. तर या दोघी पण मला मदत करताय. तर आता सगळं मिळून आम्ही आवरून घेतो. तर हे कांदे लसूण आणि अद्रक ती घेतली होती आज, तर ती पण आता व्यवस्थित ठेवून द्यायची. तर चला आता पटपट पटापट आम्ही आवरून घेतो.
ढकलून देते. आई, हे प्लॉटवरलं सामान, आता आपली तेलाची बॉटल, याच्यावर तेल पण आहे. याला तेल ठेवून द्या, कुठे ठेवायचं? बाहेर ठेवू.
हे घे.
ते काय?
ते त्याच्यामध्ये प्लॉटचं सामान आहे. आणि हे पण, हे पण. हे याच्याने बांधून टाक. याच्या खालचं घेतलं का तू नीट? हा, तुझं नीट नीट नसतं बाबा. कॉटखाली किती कचरा आला. छोटासा छोटावाला फुडा दे नीला, तुला हा लागतो ना.
लागू शकतो मला कधी पण आता लागत, पण कधी पण लागू शकतो. बघ आता लागलं मला.
झाडू वगैरे ते पण जाऊ द्या.
हे दोन लागतं आम्हाला.
कोणते?
छोटे.
छोटे राहू दे. अजून असं आहे का?
आई.
दोनच आहेत ना?
आहे. हे घे ना.
म्हणजे याच्या मागे नाही काय रेड कलरचं सेल आहे.
मग ड्रेसिंग टेबलवर टाकून दे.
अरे, तो त्याचा हात नाही पोहोचत आहे. थांब, मी चांगलं हे घे.
ड्रेसिंग टेबलवर टाक.
आई, हा पेन, तो पेन, तो तिथं एक पेन आहे.
पण मम्मा, आपण आहे ना यांनी ना हे चालू असलं असतं ना, यांनी आपण आहे ना हे याच्यावर आहे ना ते काय ग बटाटे शिजवले असते.
बटाटे, हा.
नसते. बटाट्याचे.
बटाटे चुलीवर चांगले लागतात ना. आई, ती सुपडी दे ना. सुपडी, सुपडी.
तर ह्या दोघींनी पण मला खूप हेल्प केली ती कामं आवरायला, आवरू लागायला, कारण समोरची रूम अक्षरशः पूर्ण त्यांनी दोघींनीच आवरली. हा जो ड्रेसिंग टेबल तुम्हाला दिसतो तो पूर्ण दिव्यांकाने त्याचं सामान काढून स्वच्छ पुसून परत सामान त्याचं लावलं. तोपर्यंत मी मागच्या रूममधलं आवरत होते. त्याच्यानंतर दिव्यांग अनुष्काने कॉट खालचं आवरलं, पण त्याच्याखाली कपाटाखालचं, ड्रेसिंग टेबल खालचं सगळं आवरून म्हणजे पसारा काढून स्वच्छ पुसूनसुद्धा घेतलं. त्याच्यामुळे मला समोरच्या रूममधलं जास्त काही आवरायचं काम नाही पडलं. मी मागचाच पसारा आवरत होते, कारण मागे पण खूप असा पसारा होता.
मुलींचं कसं असतं ना, व्हिडिओ चालू असला की कामाचा त्यांना म्हणजे उत्साह येतो आणि मोबाईलकडे बघत बघत व्हिडिओ म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही व्हिडिओमध्ये दिसतोय, त्याच्यामध्ये <laughs> काम करतायत ते काही का असं, पण मला खूप जास्त हेल्प झाली त्यांची. आणि नंतर बघा तुम्ही, आणि असं पण एरवी पण ते मला आवरू लागतातच घर, असं काही नाही आहे, कारण आपण म्हणतो मुलगी कधीच वाया जात नाही, ती कामीच येते. तर मला या दोघींचा खरंच खूप जास्त आधार होतो घरात काम वगैरे आवरू लागायला, असं वरचं वरचं सगळं काम त्या आवरू लागतात मला.
मम्मा दीदी तिकडेच कापड ठेवतीये ग सगळं.
खाली ठेवली मी.
तिकडेच ठेवते, उघडूच तर वरती ठेवलं मी.
एवढं हे कॅरी बॅग हे सगळे याच्यात टाकून दिलं की मोठ्या कॅरी बॅग बाबा. तिकडे ते पसारा ठेवलाय तुझं, ते कसं आहे कामाचं आहे कसं आहे ते खेळणी तुमची?
थोडं थोडं कामाचे थोडं थोडं.
म्हणजे कामाचं आहे आणि ते खेळणीच्या याच्यावर टाकून दे. हे झाडू पण ना, हे झाडू पण बाहेर ठेवून दे, ते तिकडे जाऊ द्यायची, इथे नाही ठेवायची.
मम्मा ते झाडूच्या याच्यामध्ये जास्त कचरा
दिव्यांका मला म्हणत होते की नाही का ड्रेसिंग टेबल आताच नको आवरू, नंतर आवर. सगळं याच्यात ठेवावं लागतं.
मम्मा जास्तपैकी तर ते झाडूच्याच कचरा झालेला आहे.
हे शूजचं काय कर, पप्पाचं ब्रश ना ते पण टाकून दे.
सगळं झाडूचा कचरा आहे.
काय नाही ठेवायचं.
मम्मा तिथे मोठ्या मुलीकडे का बरं टाकतेय?
हे कानातलं उचल अंश, त्याचा जोडणं कपाट खाली नाही सापडला, कॉट खाली नाही होय दुडू
नाही.
हे कॅरी बॅग इथे सगळं हे कर.
दिव्यांका विचार भाई, तिला भेटला असेल तर. मी जेव्हा खाली गेले होते ना तेव्हा सगळं क्लीन होतं, फक्त नाही का ते वरचे जायचं मग ते सगळं तसे होते.
ए दिव्यांका वापस कॉट खाली कचरा.
पुसून बे, थोडाफार गेला तरी काय हरकत नाही, पुसून घ्यायचं.
थोडंफार नाही, खूप टाकलं दिव्यांकाने, सगळं तिकड तिकड झोकून दिलं.
नाही ना, ती कॅरी बॅग एकत्र टाकायची, थोडं कॅरी बॅग वरती आली अलीकडे.
यार.
थोडं
आह.
दोडीने अद्रक पण याच्यात टाकली, अद्रक टाकीत असतात का?
बाई, गरमी होतीये, पण इथलं हे सगळं उडतोय. आई, हे पाना याच्यावर ठेवू का?
टाक टाक, हे ठोकर ठोकर टाक ना. मी तोपर्यंत तिकडे आणते झाडी. ठोकर ठोकर टाक ना.
ठोकर ठोकर ठोकर. ए, वरच वरच ते दांडिया हे उचल ना. दांडिया हे उचल. दांडिया हे हे डायरेक्ट टाकून द्यायचं. मी धूळ धूळच घेतीये. धूळ पास करायची इकडे फक्त. लास्टला एवढं पण स्वच्छ नको करू दे. हे सगळं आवरलं ना लास्टला, मग एकदा वापस झाडून घेऊन टाकू आपण.
तर बघा, तिथले भांडे मी बाहेर नेऊन ठेवले आणि सगळा पसारा आवरून झालेला आहे. फरशी आता फरशी पुसून घ्यायची आहे. फरशी पुसून घेते आणि इथे मिक्सर घासायचे. आणि बघा, ह्या काय म्हणतात आता, मम्मीला आम्ही हेल्प करतो बघत बसल्या. हां, मम्मीला ही हेल्प करतेस का? इकडे पाय, मला काय म्हणती, काय म्हणतीस मला तू, की मला व्हिडिओमध्ये घे, मी तुला मदत करते. ही मदत करते. वरती पाय. ती बघ, ती एक तर लागली कामाला. <laughs> व्हिडिओ स्टार्ट केला की तू कामाला लागली. हो का दिव्यांका? आ व्हिडिओ बंद केला की मोबाईल बघत बसायचं आहे ना. ए ए बोचरी, दात कुठे गेला तुझा? दात कुठे दाखव, कुठे? आता हे उंदीर आपल्या घरातून बाहेर काढलं, त्यानं खाल्ला का?
नाही.
मग आ?
तुटला.
आ?
तुटला.
तुटला? कस काय तुटला? काय खाल्लं होतं तू तुटायला? आ?
एका दिवशी अचानकच तुटला आणि एक खूप दिवस झाले ते मी बट्टा खाल्ला होता ना, त्याच्यामुळे तुटला.
बट्ट्यान तुटला? बापरे, मग आता येईल का तुला दात तो? आ?
मला माहिती नाही, खूप दिवसापासून जेव्हा दात तुटलेला आहे.
हो का? मग तू आता काय करती?
मी घड्या घालते.
आणि याच्या अगोदर काय करत होती? हा, याच्या अगोदर काय करत होती? हा, बोल ना.
फोन पाहत होते.
फोन पाहत होती म्हणजे व्हिडिओ बंद मी केला की तू फोन बघत होती है ना? हा.
तसं काही नाही.
आता मी व्हिडिओ बंद केला तर आता कामच करणार, मोबाईल बघणार नाही ना?
नाही.
नाही ना? ठीक आहे, बंद करू व्हिडिओ मग?
हा.
चला मग आता आम्ही पटकन हे सगळं आता फरशी पुसून घेतो, भांडे वगैरे घासून घेतो. आणि अनुष्का पण आता लागली आहे कामाला.
हो ना? आता जेच कामाला ती लागली, आता पूर्ण काम होईपर्यंत ती कामच करणार आहे, मोबाईल अजिबात बघणार नाही. हो ना? चालेल, चला आता आवरून घेऊ आपण पटपट. हा, तर काम पूर्ण आवरून झालं तर त्याच्यानंतर मी थोडीशी झोपले. तर आता उठले कारण भूक पण लागली होती. तर म्हटलं आता जेवण करून घ्यायचं. त्याच्यानंतर अनुष्काला पण भूक लागली, पण ती म्हणे मला भाजी पोळी नाही खायची आहे. मग तिला आता थोडंसं काहीतरी खायला करून देते. तर ह्या ज्या थैल्या दिसतात तुम्हाला त्या पूर्ण प्लॉटवर न्यायच्यात, कारण ते मी त्याचं सामान थोडंसं काही जे आहे ते बांधून ठेवले. आता ते उचलायचे आणि तिकडे नेऊन ठेवायच्या. त्याच्यानंतर तिने सरबत केलं आणि ते सरबत पेलं आणि मग आता इथं तिला करून देते. आणि तिनं आमच्या तिघींसाठी सरबत, मी झोपले तर दोघींचं काहीतरी झालं होतं वाटतं. मग तिनं मला आणि तिला स्वतःलाच केलं, दिव्यांकाला केलंच नव्हतं. पण तिनं मग नंतर काय झालं की तिनं स्वतःचा ग्लास तिला दिला आणि नंतर स्वतः मग दुसरा करून पिलं. एकमेकीची माया अशी राहते, भांडतात पण आणि नंतर मग त्यांना एकमेकीची माया पण येते. तर बघा ते आता त्यांना करून देते. हे फ्रीजमध्ये ठेवले होते आणि त्याच्यामध्ये बर्फ झालते आणि आता तेलात टाकले तर ते उडत होतं तेल त्याचं, त्याच्यामुळे त्याला झाकून ठेवलं. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आता अशी जे घरातली आता कामं अशी राहणारच आहेत तिकडे शिफ्ट होईपर्यंत, तर सेवेचा व्हिडिओ काही करणं व्हायचं नाही. ज्या दिवशी सेवेचा व्हिडिओ नाही करणं झाला त्या दिवशी असे छोटे छोटे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. श्री स्वामी समर्थ.